हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला शाबू आणि बटाटोपासून पळी पापड कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी हा मी पाव किलो शाबू घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणानं म्हटलं तर ह्या वाटीने 1 वाटी घेतलेला आहे आणि हे 2 बटाटे घेतलेत म्हणजे पाव किलो आहेत. तर हे शाबू मी रात्री भिजायला घातलेत, तर असे छान असे शाबू भिजलेले आहेत. असे शाबू भिजायला पाहिजेत. शाबू असे छान असे भिजलेले आहेत. तर चला तर मग आता रेसिपीकडे वळू. तर आता बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. आता अशी साल काढून घ्यायची आहे. आता बटाटा सोलून घेतलेला आहे, तर चिरून घ्यायचा आहे बटाटा. त्यासाठी आता बारीक बारीक फोडी करून घ्यायची आहेत. आता असाच बटाटा चिरून घ्यायचा आहे. तर आता भिजवलेले शाबू ह्या कुकरमध्ये घालायचे आहेत. जेवढा चांगला शाबू शिजेल तेवढे पापड छान होते, भिजेल तेवढे शाबू चांगले भिजवून घ्यायचे आहेत आणि शिजवून पण घ्यायचे आहेत. तर हा भिजलेला शाबू तांदूळ आहे, हा कुकरमध्ये घालायचा आणि त्यामध्ये हे बटाटे चिरून घेतलेले ते पण टाकायचे आहेत. आणि आता ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ह्यामध्ये आता 2 वाट्या भरून पाणी घालायचं आहे. आता ह्याला कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता ह्याला कुकरला 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर गार झालेला आहे, बघू आता शिजले का शाबू. शाबू आणि बटाटा असे छान शिजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता हे थोडं गार होऊ द्यायचं आणि ह्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवायचं आहे. तर आता ह्याला गार होऊ द्यायचं. आता गार झालेला आहे, मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही अशी पेस्ट करून घेतलेली आहे बारीक अशी. यामध्ये थोडं पाणी लागलं तर टाकायचं आहे.
आता अशी सर्व पेस्ट करून घ्यायची आहे. आता मिक्सरला अशी पेस्ट करून घेतलेली आहे, पण थोडा आता हे घट झालेलं आहे, ह्यामध्ये पाणी घालायचं. मी पाणी घातलेलं नाही आहे, कारण का किती वाट्या पाणी लागते ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. तर आता हे पेस्ट करून अशी वाटून घेतलेली बारीक. आता हे जर तुम्हाला उपवासाला जर करायचं असेल तर तुम्हाला जे उपवासाला काय चालतंय ते घालायचं. तर आता मी इथं 4-5 मिरची आहे बारीक कुटून घेतलेले आहेत, ते मी टाकणार आहे ह्यामध्ये. उपवासाला जर जिरं चालत असेल तर जिरे पण टाका, 1 चमचा मी जिरे टाकणार आहे. तर ह्यामध्ये पाणी किती लागणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, किती पाणी घालायचं आहे. तर आता ह्यामध्ये जिरं आणि मिरची घातलेली आहे. तर आता ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी पाणी गरम करून उकळून पाणी घेतलेलं आहे 1 वाटी. पहिलं 2 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे पाण्याचं प्रमाण. तर आता अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे 1 वाटी पूर्ण वाटी पाणी घातलेलं आहे. 1 वाटी आता पूर्ण वाटी पाणी घातलेलं आहे. 3 वाट्या पाणी घातलेलं आहे गरम पाणी. आता अजून 1 वाटी मी गरम करून ठेवलेली आहे, त्यातलं पण आता अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का पळी पापड असं घालता आलं पाहिजे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण पण बरोबर पाहिजे. आता हे पण पाणी मी घालणार आहे. तर आता बरोबर 4 वाट्या पाणी झालेलं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. बरोबर 4 वाट्या पाणी लागलेलं आहे यामध्ये. आता चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. मिक्स करायचं आहे. आता जर तुम्हाला बघायचं असेल तर एखाद्या प्लेटवर असं घालून बघायचं आहे पीठ. तर आता हे पीठ असं झालेलं आहे बरोबर. आता पापड करायला घ्यायचं आहे. हे पीठ आता बरोबर झालेलं आहे. आणि आता मी फॅन खालीच घालणार आहे, कारण का मी आता बाहेर घालणार नाही, मी फॅन खालीच घालणार, उन्हाला नाही घालणार, मी फॅन खालीच घालणार आहे. तर आता हे तयार झालेलं आहे. आता पापड करायला घ्यायचे आहेत, पळी पापड. तर पळी पापड करायला घ्यायचं आहे. तर त्यासाठी हे कागद अंथरलेलं आहे मी, त्यावर आता पळी पापड करायला घ्यायचा आहे. तर तुम्हाला कसा पाहिजे तसा मोठा छोटा कसा असा करायचा आहे. तर तुम्हाला केवढ्या पाहिजे त्या आकाराचं असं करून घ्यायचं आहे. याला का तेल लावलेलं नाही मी कागदाला, असंच घेतलेलं आहे. आता असे सर्व करून घ्यायचे पळी पापड.
तर एका वाटीला 4 वाटी पाणी लागलेलं आहे, पाण्याचं प्रमाण. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. हे आता मी फॅन खालीच घालणार आहे. आता अशीच करून घ्यायची आहे सर्व. शाबूचं पळी पापड छान असं फुललेलं आहे ते बघा. आता निघाय पण लागलेत आणि थोडं निघलेत पण. ते कसं फॅनला सुकवलेलं आहे. आता हे सर्व असं काढून घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला उन्हाला घालायचं असलं तर उन्हाला घालायचं आहे. छान असं कसं झालेलं आहे ट्रान्सफर. आता याला सुकत घालायचं आहे. शाबू बटाट्याचं पापड असं छान झालेलं आहे. आता उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेतलेले आहेत, असं छान झाले आणि ट्रान्सफर पण झालेलं आहे. शाबू आणि बटाटे झटपट होणारी रेसिपी. तर आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे कसं फुलतात ते पापड. कढई ठेवलेली आहे, तेल गरम झाले का बघूया. तेल आता गरम झालेलं आहे. आता बघूया पापडी घालून. गॅस असा मध्यमच करायचा आहे सुरुवातीला, जास्त मोठा जरी केला तर करपते. अशी अशी छान झालेली आहे, फुलून अशी डबल टिबल झालेली आहे, पांढरी शुभ्र, किती छान झालेली आहे, खुसखुशीत अशी. तर एक मी तुम्हाला अजून एक दाखवणार आहे. बघा किती फुललेला आहे पापड. गॅस कमीच करायचा आहे, नाही तर मग करपते. अजून एक दाखवणार आहे तळून. छान असा पांढरा खड झालेला आहे तळून. आता असंच तळून घ्यायचं आहे. असे तळून खुसखुशीत पापड झालेले आहेत आणि किती फुललेले आहेत जास्त. तर बघा मी तुम्हाला यातला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे. एवढे खुसखुशीत झालेत पापड. उपवासाचे पापड खाण्यासाठी तयार आहेत. छान असे झालेले आहेत. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.